उरणच्या अमेघा घरतने परेश शेठ केसरी दोन हजार पंचवीस स्पर्धेत सलग तिसऱ्या वर्षी मिळवली मानाची गदा. Raigad O V News, Uran दिनांक वीस, विठ्ठल ममताबादे. उरण तालुक्यातील खोपट या गावची कुस्तीपटू अमेघा घरत हिने सलग तिसऱ्यांदा अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेत मानाची गदा पटकावली आहे. सदर कुस्ती स्पर्धा परेश शेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी कामोठे येथे घेण्यात आली होती. या कुस्ती स्पर्धेत अमेघाने उत्कृष्ट प्रकारची आपली तालीम दाखविली आहे. याप्रसंगी तिच्यावर संपूर्ण रायगडमधील कुस्तीपटूंचाच नव्हे तर सामान्य जनतेचाही शुभेच्छांचा वर्षाव सुरू होत आहे. कारण एक मुलगी असून या कुस्ती क्षेत्रात आपले नावलौकिक केले आहे. उरणची अमेघा हिचे सर्वत्रच कौतुक होत आहे. आजकालच्या जगात मुली कोणत्याच क्षेत्रात मागे नाहीत. मुली फक्त चूल आणि मूल हे करत न बसता प्रत्येक क्षेत्रात दैदिप्यमान यश मिळवत आहेत. त्याचेच एक उत्तम उदाहरण जगासमोर ठेवत उरण तालुक्यातील अमेघा घरतने हा मान मिळविला आहे. अमेघाला लहानपणापासूनच क्रीडा क्षेत्राची आवड होती. तिच्या परिवारानेही तिला तिच्या आवडता क्षेत्र निवडण्यासाठी प्रोत्साहन दिले आणि यातूनच आता अमेघा ही उरणचे नाव लौकिक करत संपूर्ण महाराष्ट्रात नाव गाजवत आहे. अमेघावर सर्वच क्षेत्रातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे आणि तिच्या भविष्यासाठी, पुढील वाटचालीसाठीही तिच्यावर आशीर्वादांचा वर्षावही होत आहे. या सर्वांमुळे तिच्या आई वडिलांनाही आपल्या मुलीचे खूप कौतुक वाटत आहे, कारण आपली मुलगी तिच्या आवडीच्या क्षेत्रात नावलौकिक करताना पाहून त्यांच्याही डोळ्यांचे पारणे फिटत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.